नवी दिल्लीमध्ये AI summit सुरू आहे. या समिटमध्ये चर्चा झाली ती एका रोबो डॉगची. गलगोटिया युनिव्हर्सिटीने एक रोबोटिक डॉग स्टॉलवर मांडला. एक व्हिडिओ व्हायरल झाला ज्यामध्ये विद्यापीठाच्या प्रोफेसर नेहा सिंग हा दावा करताना दिसत आहेत की हा रोबोटिक डॉग आमचं इन हाऊस इनोव्हेशन आहे. पण नंतर उघड झालं की तो robotic dog made in China आहे, जो 2-3 लाखात ऑनलाईन मिळतो. यानंतर मीम्सचा पूर आला. यानंतर या युनिव्हर्सिटीला AI समिटमधून हाकलून देण्यात आलं, पण तरीही व्हायचं तेच झालं. चीनसमोर भारताचं नाक कापलं गेलं. हाच नाही, आणखी काय घोळ घातला या गलगोटिया युनिव्हर्सिटीने सांगतो. दिल्लीमध्ये सुरू असलेल्या India AI समिटमध्ये गलगोटिया युनिव्हर्सिटीने एक ओरियन नावाचा रोबोटिक डॉग स्टॉलवर मांडला. हा रोबो डॉग आमच्या सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये डेव्हलप करण्यात आला असा दावा गलगोटिया युनिव्हर्सिटीने AI समिटमध्ये केला होता. विद्यापीठाच्या प्राध्यापक नेहा सिंग यांनी मीडियाशी बोलताना रोबोट कुत्र्याचे प्रात्यक्षिक करताना त्याचे नाव ओरियन असल्याचं सांगितलं. हा रोबोट त्यांच्या सेंटर ऑफ एक्सलन्सने डेव्हलप केल्याचा त्यांचा दावा आहे. त्यासाठी युनिव्हर्सिटीने 350 कोटी रुपये गुंतवलेत. हा ओरियन कॅम्पसमध्ये फिरतो आणि पाळत ठेवण्याची आणि देखरेखीची कामं करतो असं त्यांनी सांगितलेला व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. पण सोशल मीडियावरचे लोक पण मोठे जागरूक आहेत. त्यांनी अवघ्या काही तासातच या दाव्याची पोलखोल केली आणि नंतर सत्य काय ते समोर आलं. तर हा रोबोट प्रत्यक्षात चीनच्या युनिट्री कंपनीचा GO2 model असल्याचं समोर आलं. म्हणजेच हा robot dog made in China होता, जो 2-3 लाखात ऑनलाईन मिळतो. ऑनलाईन विकत घेतलेल्या या मेड इन चायना रोबोला या युनिव्हर्सिटीने मेड इन इंडिया करून टाकलं. लोकांनी आरोप केला की विद्यापीठ एका परदेशी मॉडेलला भारताचं मॉडेल म्हणून प्रेझेंट करते. त्यानंतर विद्यापीठाला एक्सपो स्पेसमधून काढून टाकण्यात आलं, पण तोपर्यंत हे प्रकरण देशभरात व्हायरल झालेलं. बरं, इतक्यावरच ही गलगोटिया युनिव्हर्सिटी थांबली नाही. आणखी एक प्रताप म्हणजे एक सॉकर ड्रोन आम्हीच तयार केला असल्याचा दावा या युनिव्हर्सिटीने केला. पण तो सॉकर ड्रोन दक्षिण कोरियाच्या हेलसेल ग्रुप या कंपनीने डेव्हलप केला आहे. तुम्ही जरा इंटरनेटवर जाऊन चेक केलं तर skyballdrone.com वर अवेलेबल असलेला स्ट्रायकर V3 ARF professional drone आणि गलगोटिया युनिव्हर्सिटीने समिटमध्ये दाखवलेल्या ड्रोनमध्ये खूप समानता आढळून आली आहे. या ड्रोनची किंमत आपल्या भारतीय करन्सीमध्ये 40,800 रुपये इतकी आहे. पण गलगोटिया विद्यापीठाचे प्रतिनिधी दावा करतायत की फुटबॉलच्या आकाराच्या या सॉकर ड्रोनचे इंजिनिअरिंग ॲप्लिकेशन सर्व काही आम्ही बनवलं आहे. हा भारताचा पहिला ड्रोन सॉकर एरिना आहे, पण वास्तवात हे दक्षिण कोरियाची टेक्नॉलॉजी आहे. ही बाब प्रशासनाने अत्यंत गंभीरपणे घेतली आहे. यामुळे समिटच्या विश्वसनीयतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ नये यासाठी सरकारकडून या युनिव्हर्सिटीला ताबडतोब या प्रदर्शनातून स्टॉल हटवायला सांगितलं गेलं. वादाचं स्वरूप वाढल्यानंतर युनिव्हर्सिटीने एक प्रसिद्धीपत्रक काढत त्यांची बाजू मांडली की आम्ही हा रोबोडॉग बनवल्याचा दावा केलाच नाही, तर हा विद्यार्थ्यांच्या शिकण्यासाठी आणलेला एक टूल आहे. पण तेच आधी याच युनिव्हर्सिटीच्या प्रोफेसरकडून रोबोडॉग डेव्हलप बाय गलोटिया असा दावा करताना ते दिसत आहेत. या सगळ्या प्रकारानंतर प्रोफेसर नेहा सिंग यांनी स्पष्टीकरण काय दिलं तर त्यांना रोबोटच्या विकासाच्या तपशिलाची माहिती नव्हती. विद्यापीठाने रोबोट तयार केला असल्याचा मी दावाच केला नाही. रोबोडॉगवर ब्रँडिंग आहे, त्यावर लोगो आहे, मग आम्ही दुसऱ्याच्या रोबोडॉगला आपला स्वतःचा कसा दावा करू शकतो?
त्यांचं म्हणणं आहे की व्हिडिओमधील संभाषण जलद गतीने होतं आणि उत्साहात काही गोष्टींचा गैरसमज झाला होता. पण त्यांचा आधीचा व्हिडिओ आणि नंतरचा व्हिडिओ दोन्ही अजूनही सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, ज्यात त्या फुल कॉन्फिडन्समध्ये धडधडीत खोटं बोलतायत असं दिसतंय. त्यामुळे युनिव्हर्सिटीचा हा बचाव आता कुचकामी ठरलाय. पण या प्रकारामुळे झालं काय की संपूर्ण जगभर भारताचं हसं झालं. ब्रँड इंडियाच्या प्रतिमेला धक्का बसला. एकीकडे भारत टेक्नॉलॉजी सेक्टरमध्ये स्वावलंबी होण्याचे स्वप्न पाहत असताना सरकारी पाठबळ असलेल्या उच्चस्तरीय समिटमध्ये फॉरेन टेक्नॉलॉजीला स्वतःचं इनोव्हेशन म्हणून मिरवणं अत्यंत लाजीरवाणं आहे. याच मुद्द्यावरून काँग्रेसने केंद्र सरकारवर टीका केली आहे. ही समिट केवळ एक PR तमाशा बनली आहे. चीनच्या रोबोट्सना भारताचे उत्पादन म्हणून दाखवून मोदी सरकारने जागतिक स्तरावर देशाची थट्टा केली आहे. चीनी प्रसारमाध्यमही याला भारतावर हसतायत अशी टीका काँग्रेसने केली. AI समिटमधून अचानक बाहेर काढलं जाणं हे कोणत्याही शैक्षणिक संस्थेसाठी मोठा धक्का असतो, पण जे गलगोटिया युनिव्हर्सिटीने केलं ते नक्कीच लज्जास्पद आहे. यामुळे आता सगळीकडे या युनिव्हर्सिटीबद्दल सर्च केलं जात आहे. माहिती अशी मिळते की या युनिव्हर्सिटीचे मालक आहेत सुनील गलगोटिया. त्यांनी 2000 साली Galgotias Institute of Management and टेक्नॉलॉजीची स्थापना केली. त्याची सुरुवात ही 40 विद्यार्थ्यांपासून झालेली. त्यानंतर 2011मध्ये उत्तर प्रदेश सरकारकडून या इन्स्टिट्यूटला युनिव्हर्सिटीचा दर्जा मिळाला. पण आज त्यांचा हाच दर्जा त्यांच्या खोट्या दाव्यामुळं वादात सापडला आहे. चीन आणि दक्षिण कोरियाच्या प्रॉडक्टला स्वतःचं इनोव्हेशन म्हणून दावा करणं यावरून या युनिव्हर्सिटीमध्ये दिल्या जाणाऱ्या शिक्षणाच्या विश्वासार्हतेवर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. तुम्हाला काय वाटतं या प्रकरणावर खाली कमेंट करून नक्की सांगा आणि फॉलो करा, सबस्क्राईब करा लगावबत्ती.